हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल. तर झालं काय, 2 दिवस झाले मी व्हिडिओ टाकलेला नाही, कारण माझी तब्येत जरा बरी नव्हती. माझं पित्त खवळलं होतं, माहीत असेल तुम्हाला पित्त म्हणजे काय. तर मला खूप ॲसिडिटी आणि खूप मळमळ, असं डोकं गरगर व्हायचं आणि मग माझा मूडच नव्हता 2 दिवस झाले व्हिडिओ टाकायचा. तर ह्यामुळे मी 2 दिवस व्हिडिओ टाकला नाही आणि आज थोडं बरं वाटतंय, तर म्हटलं चला तुम्हाला अपडेट देते. तर उद्या अमावस्या आहे आणि उद्या बैलपोळा पण आहे, जो आमच्या इकडं असतो. भाद्रपदचा पोळा आम्ही साजरा करतो आणि आमच्या इकडं हाच पोळा मग असतो, म्हणजे भाद्रपद महिन्याचा. तर झालं असं, 2 दिवस झाले माझी तब्येत बरीच नव्हती खरं सांगायचं तर, आणि माझी इच्छा पण नव्हती व्हिडिओ करू आणि त्यामुळे मी नाही केला. तर आज करते आहे. तर आता दुपारचे 11 वाजलेत, म्हणजे आता दुपार होणारच आहे, सकाळचे 11 वाजलेत म्हणायचे मला. तर आता माझं सगळं काम वगैरे झाले आणि मी बसली आहे. तर आज मी स्वयंपाकामध्ये केलं होतं बटाट्याची भाजी, जी पातळ भाजी असते ती, आणि बटाट्याचे पराठे केले होते माझ्या मुलासाठी. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता डब्बे असतात, तर इच्छा नसली तरी डब्बे करावे लागतात, कारण कधी आजारी वगैरे असेल माणूस तर नाही म्हणतो आपण नाही करणार, पण जेव्हा तुम्ही एखादं काम करता ते टाळू शकत नाही. आणि मग होतं, माझी तब्येत खराब होती, पण डबे तर बनवायलाच लागायचे. कोण शेवटी कोण बनवणार आहे? आपण जबाबदारी घेतली आहे एखाद्या कामाची, तर ते काम आपल्याला करावंच लागणार. आणि मग काही झालं तरी मला स्वयंपाक करावा लागतो. म्हणजे मी गोळ्या वगैरे खाल्ल्या, दवाखान्यात नव्हते गेले मी, कारण मला माहिती आहे जेव्हा पण मी आजारी पडते ना तेव्हा माझं पित्ताचाच मला त्रास आहे. आणि प्रत्येकालाच काही ना काही त्रास असतो, म्हणजे जसं मला पित्ताचा आहे, कोणाला ॲसिडिटीचा असतो, कोणाला काय असतं, म्हणजे असा प्रत्येकालाच असतो. पण प्रत्येक वेळी कोणाचं काय दुखतं आपण नाही सांगू शकत. तर दगदग आल्यावर माणूस आजारी पडतंच. आता तुम्हाला तर माहीत आहे, 2 महिने होऊन गेले, रोज डब्बे असतात, रोज डब्बे, रोज डब्बे. आणि डबे तर डब्यावरती सकाळचा नाश्ता पण असतो, चहा पण असतो, आणि मग असं थकल्यासारखं होत होतं. तर जी दगदग असते ना मग ती अशी निघते. तर माझ्यासोबत आता असंच झाले. तर आत्ता मी बरी आहे, म्हणजे मी गोळ्या वगैरे घेतल्यात. तर आशा करते तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडलेला असेल. पुन्हा भेटू, बाय.